पूजा कशी
हो दादा, थांबा की जरा, थांबा की. काय वर- वर- दोन मिनिटं जातो तिकडून.
हे घे.
काय होतं असं करते.
काय घेते? भांडी कुंडी
कितीला आहे?
मला पण एक घे की.
कुठला पण.
आता भैरवनाथाच्या अं, मंदिरात आम्ही नैवेद्य ठेवला, आता महालक्ष्मीच्या मंदिरात ठेवतोय. अं, बघा किती सुंदर मूर्ती आहे. अरे ओपन होतंय, मला वाटलं लॉक आहे. आणि इथेच संभाजी महाराजांचं पण अं, आहे. मंदिरात स्वामी समर्थांची पण किती सुंदर मूर्ती. महाराज की जय. मिस वर्ल्ड आणली आम्ही ज्ञानासाठी आणि सोनूसाठी पण.
मग ते बोकड कापायचा.
मम्मीने आमच्या सुंदर अशा पुरणपोळ्या केल्या आहेत.
मी केलं.
तोंड बघ, उठली अकरा वाजता. मम्मी तू केल्यात ना?
पूजा म्हण मम्मी.
Thank you.
पूजानी आणि गुड्डीनी पुरणपोळ्या केल्या पहाटेच्या पाच वाजल्यापासून उठून.
नाही नाही,
मम्मीची तब्येत बरी नसल्यामुळे ती आराम करत होती आज.
मम्मी काय पण बनवते, काय पण
काही पण
हो तर मम्मीची तब्येत बरीच नाही ना.
फुकटचा कंटेंट देते काय पण.
नाही नाही, हे सगळं मम्मीने केलंय. आम्ही उठायच्या आधी सगळं रेडी होतं. आणि हा खायचं काम करतो नुसतं आणि नेहमी बॉडी दाखवायचं काम करतो.
गपके.
<laughs> ॲप्स बघू,
गपकी गुड्डे.
आठ पॅक्स दिसायला लागले त्याच्यात.
टायर गपना.
चलो आता खाऊन घेतो.
ती अंगठी लागली होती ती गणपतीला दाढ तुझी बोलला होता मा- माझा नंबर येऊ दे म्हणून.
हे बघ, ये डॉल काय बघ, हो घे.
असं कुठं काय असं चार हजार पाच हजार लागतात.
छान छान असं घ्यायचे, असं असं
कोणी आणली?
गुड्डीनी गुड्डीला लई याड खेळण्याचं.
घ्यायचे. छान छान. कशी आहे कशी आहे तिचे
हित नवळ आणली.
आता
रिॲक्शन घे.
हॅलो हॅलो ज्ञाना कुठे काय करते ज्ञाना?
आता काय तिच्या मंडवळ्या की असं वय तिचं.
हो. कोण आहे तुझ्यासारखी आहे का?
लय मोठे केस आहे ती बटा.
मिस डॉल.
तिला केस लय
ते पुढंच आहेत केस बघ की. गाई गाई करा बाळाला, गाई गाई करायची. गाई गाई तुका गाई गाई करते ती.
अजून म्हणा मीच बाळ आहे नऊ महिन्याच.
आपण जरी मांडीवर झोपलं तरी गाई गाई करते.
त्या केसच घेतली.
कर बाळ आहे, गाय गाय करा. गाई गाई कसं आहे? गाई गाई.
डोळ्यात बोट जाय.
छान छान. बास बाळ रडल. अशा घेऊन जायच्या अशा घे, अशा धर. छान छान. स्माइल करा, स्माइल करा. तिथे फोटो काढू आपण.
हसायला आलं तिला, तिला हसायला आलं.
खायचं नाही तिथं, तिथं स्माइल करा.
अजून नाही कळत आहे ग.
बास मला नको. बास कर. बस. आमची हिरोईन बघा. ते बघ ती अशी पोज देते लगेच.
कोण आहे काय?
हे सगळ्यात आमचं लहान बाळ. ह्याच्या आधी ह्याच्या आधी आलेलंच का तू बघायला? पहिल्यांदा बघतोय.
घ्या ही पालखीतच टाका आता, हे बांधायचं जर आता
बघू, हा गोंडा पालखीला बांधायचा असतो.
नाही ना दिसलं तर लय बरं होतं.
लागला का? ह्यांच्या पण लावणार मग मी. धर ग. केवढंच.
उडवतोय, नुसता उडवतोय. अवनी मागच आहे ना.
सांग बरं.
असं ए काय मेकअप करायचा आहे तिचा?
चलो सेल्फी. नीट उभं राहा.
परत दर्शन घेऊ का?
हा, पण ते थांबत नाही आता. पाच पावलं मागं येऊन परत पुढे जातात. ते ते तुला यायचं होतं ना ब्लॉग मध्ये, आता बोल.
आमची जिरली.
आमची चिरली. बघा कोण बनलेत काय समजा, कबीर सिंगच्या वर बनलेत.
बघ, घरी जायचं ना तुला?
चांगलं लावते रे, राहिलंय तिथं.
उद्या जिम मध्ये लावतो.
ए चला.
चलो.
चला घ्यायचं.
अगं दादा,
हे पण जा की मंदिर दाखव की.
मला ते दाखवलं सकाळी. दादा म्हटलं जा आतमध्ये, केवढा नैवेद्य साचलाय बघ, सगळे जेवायला बसलेले आत. चला आता तुटून प- पडूयात. यात्रेची खरी मजा. पूजा, तू देणार आहेस मला भांडी कुंडी घेऊन?
तू देणार आहेस मला. तू मोठी तू मोठी आहेस माझ्यापेक्षा, मी नाही.
चल घेऊन दे काहीतरी. काय घेऊन देते सांग. ए क्राऊन, पूजा क्राऊन पाहिजे तुला?
असलं नको.
चला आऊ, काय पाहिजे सांग.
विचार त्याला.
काय
घे दीदीला बी घे, तिला घे, घे चला.
तुझं सांग.
नाही मागात आहे ना.
काय पाहिजे आऊ, चिनू?
आम्ही गपचूप चाललेलो त्याला फुसकून पुढे.
काय जेसीबी?
तो सकाळी घेऊन आलाय तो.
सकाळी वेगळं बोलला, आता जेसीबी बोलतोय.
जेसीबी घेतलाय ना श्रद्धा श्रद्धा.
असं का?
कुठल्या किनारी नेलतस तू? ओहो, स्टेप बघ.
जास्त करून
व्हेरी गुड. टाया वहिनी का हसताय? एक नंबर डान्स केलेला आहे.
तू हसली का ते सांग.
अवनी, आता तुझं इंट्रोडक्शन दे.
हसली का नाही ना?
तू इकडे बघ, नीट नाही
ते लिरिक्स ऐकलं का?
आ
ऐकलं.
कसला?
इंट्रोडक्शन दे. तू माझी कोण आहेस? नाव काय तुझं पूर्ण?
पण
माझं नाव माझं नाव अवनी नितीन भोसले.
थांब ना.
मी गुड्डी आत्याची
कोण आहे?
भाची.
भाची. ही माझ्या भावाची मुलगी, मल्टी टॅलेंटेड, पण मम्मी पप्पावर एक पण नाही गुण.
भाऊ टॅलेंटेड का?
टॅलेंटेड भाऊ. ही आहे अवनी, माझ्या भावाची मुलगी, मल्टी टॅलेंटेड गर्ल.
ते बोलले ना कुठं व्हिडिओ मध्ये ऑर्गेना पूजा नाही सांग.
आणि थोडेफार गुण माझ्यावर गेलेत, कारण हिला पण मेकअप करायला आवडतो माझ्यासारखा आणि डान्स आवडतो, कारण याच्या मम्मी पप्पांना नाही आवडत त्यातलं काहीच. कंदी पेढे. सो चलो, बाय बोल.
बाय.
तर मस्त अवतार झालेला आहे आमच्या दोघां दोघींचं पण. तर
माझा खूप जास्त.
अं, भा- भारी झालं पण दर्शन. यावर्षी एकदम जवळून दर्शन झालं आणि पालखी वगैरे एकदम अं, खूप दोन तीन वेळा दर्शन भेटलं.
दोन वेळा. अं,
सो असा होता आमच्या यात्रेचा ब्लॉग. खूप मजा आली आज. आणि या अजून काय बोलायचं तुला?
नाही. आणि हिने मला काही घेतलं नाही यात्रेत.
सो हीच मला भांडी कुंडी घेणार होती, छोटे छोटे छोटे, पण हिने काय नाही घेतलेलं. हिला क्राऊन घेत होती चांगला मी लाईटवाला.
तू मोठी आहेस, तू मला घ्यायला पाहिजे.
बरं, आता उद्या जाऊयात बरं आता. य
उद्या नाही, मी उद्या पुण्याला निघाली.
बरं, ठीक आहे. चलो, हा ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.